Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
दर्शक हो नमस्कार. जनशक्ती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज इयत्ता 12वीचा निकाल आहे आणि या पार्श्वभूमीवर आज आपल्याबरोबर वसीम शेख सर आपल्याबरोबर चर्चा करणार आहेत. वसीम शेख सर यांचा परिचय मी तुम्हाला करून देतो या ठिकाणी. वसीम शेख सर हे गेल्या 17 वर्षांपासून शिक्षकी पेशात आहेत. गेल्या 17 वर्षांपासून ते कोचिंग क्लासेस चालवतात आणि त्यांना एक चांगला अनुभव आहे. त्यांची एक खासियत आहे, ते विद्यार्थ्यांबरोबर एकरूप होतात आणि ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी असतील किंवा काही समस्या असतील तर त्याची चर्चा ते विद्यार्थ्यांबरोबर करतात, पालकांबरोबर करतात आणि विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं काउन्सिलिंग ते अतिशय चांगल्या प्रकारे करतात. असे आमचे शिक्षक आहेत या ठिकाणी वसीम शेख सर. त्यांचं मी जनशक्ती न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. सर, आज इयत्ता 12वीचा निकाल आहे. या पार्श्वभूमीवर तुम्हाला एकंदरीत अनुभव काय तुमचा? एकंदरीत 17 वर्षापासून तुम्ही इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची शिकवणी घेता. एकंदरीत रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये काय वातावरण असतो किंवा निकालाकडे तुम्ही कसं पाहता?
सर्वप्रथम मी इयत्ता 10वीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो.
12वी.
12वीचं, 10वीचा सुद्धा निकाल लवकरच लागणार आहे. खरं तर या निकालाला अगदी सिरियस होऊन पाहू नये, कारण कित्येक विद्यार्थी असे असतात की त्यांना जसं हवं तसं यश मिळत नाही आणि ते अगदी टोकाचं पाऊल उचलतात. हा जो निकाल आहे हा स्वर्ग नरकाचा निकाल नाही. हा जो निकाल आहे हा केवळ एका परीक्षेचा निकाल आहे. त्याचबरोबर या निकालामुळे अगदी कुणाचा करिअर लगेच बनणार, लाख 2 लाख रुपये पगार येणार असंही काही नाही, किंवा यामध्ये अपयश आलं तर त्यांचं सर्व जीवन उद्ध्वस्त होणार असंही काही नाही. याला केवळ एका परीक्षेचा निकाल आपण समजावा आणि ज्यांना अपयश आलं त्यांनी खचून न जाता पुन्हा जोमाने तयारी करावी.
सर, आजपर्यंतचा असा अनुभव आहे की विद्यार्थ्यांमध्ये एक स्पर्धा पाहायला मिळते आपल्याला की अमुक विद्यार्थ्याला 90% मिळाले, अमुक विद्यार्थ्याला 95% मिळाले, मला 70% मिळाले, कोणी म्हणतो मला 60% मिळाले. काही विद्यार्थ्यांना 50%पेक्षा कमी मार्क असतात. तर असे विद्यार्थी जे आहेत ते डिप्रेशनमध्ये जातात. अशा विद्यार्थ्यांसाठी तुमचा काय संदेश असेल किंवा काय त्यांना सल्ला असेल?
हे पहा, ही जीवघेणी स्पर्धा आपणच निर्माण केलेली आहे.
सोशल माध्यमसुद्धा याला मुख्य कारण आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पालक. पालकांच्या अपेक्षा आपल्या पाल्यावर, मुलांवर वाढलेल्या आहेत आणि खूप अपेक्षा पालक करतात. पालक हे पाहत नाहीत की आपल्या मुलांचं इंटरेस्ट कशामध्ये आहे किंवा त्याला काय करायचं आहे, त्याला काय बनायचं आहे. स्वतः शिक्षक असतील पालक, आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षक बनवण्याचा प्रयत्न करतात. डॉक्टर असतील तर कसंही करून आपला मुलगा डॉक्टर बनायला पाहिजे असा ते प्रयत्न करतात. आणि या प्रयत्नात एक अपेक्षांचा डोंगर विद्यार्थ्यांच्या डोक्यावर, आपल्या पाल्यांच्या डोक्यावर ते घालतात आणि काही पाल्य या डोंगराला सर करतात. पण अनेक असे मुलं असतात की ते यामध्ये अपयश त्यांना मिळतं आणि ते पालकांच्या आपल्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे 10वीपर्यंत आपण पाहता की एक डिसिप्लिन असतं, शिस्त असते शाळेमध्ये. शिक्षक वारंवार विद्यार्थ्यांना रागावतात, वेळप्रसंगी शिक्षा करतात आणि त्यांना अभ्यास करायला लावतात. पण जेव्हा महाविद्यालयीन जीवन जेव्हा सुरू होतं तेव्हा विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण आता जेलमधून सुटलेलो आहे आणि ते काही विद्यार्थी चुकीच्या मार्गाने लागतात, काही विद्यार्थी तर चांगला प्रयत्न करतात. पण एकंदरीत काय होतं, मित्रांच्या सानिध्यात राहून किंवा इतर काही सोशल मीडियाच्या वगैरे नादी लागून जसं पाहिजे तसा अभ्यास होत नाही आणि याचं परिणाम आपण रिझल्टमध्ये पाहतो. तर जास्त करून विद्यार्थी ज्यांना त्यांचं जे टार्गेट असतं ते टार्गेट त्यांचं पूर्ण होत नाही.
सर, आपण असं एकंदरीत पाहतो की ज्यांना 80% पडतात किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क पडतात असे विद्यार्थी जे आहेत ते काही विद्यार्थी इंजिनिअरिंगकडे वळतात, काही विद्यार्थी मेडिकलकडे वळतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांना 50% मार्क आहेत किंवा त्याच्या आसपास मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांनी कुठं जावं किंवा त्यांच्या करिअरसाठी त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम पहा, जर समजा आपला मुलगा नापास झालेला आहे, विद्यार्थी एक नापास झालेला आहे, तरीसुद्धा एवढं काही त्याचं नुकसान झालेलं नाही. अपयश ही यशाची पायरी असते, जीवनाची सुंदर डायरी असते. अपयशामुळे खचून न जाता पुन्हा जोमाने प्रयत्न करायला पाहिजे. आपण पाहतो अगोदर अशा बातम्या येत होत्या की नापास झालेले विद्यार्थी त्यांनी आत्महत्या केली, पण आता आपण असे बातम्या पाहत आहोत की ज्याला कमी गुण मिळालेले आहेत, ज्याचं टार्गेट पूर्ण झाले नाही, तो सुद्धा हा टोकाचं हे पाऊल उचलतो. पण त्याला माहीत असायला पाहिजे या टक्केवारीने काही होत नाही आहे. किती आपल्याकडं मोठं आयुष्य आहे, खूप सारे स्कोप्स आहेत, करिअर्स आहेत, तिथं आपण जायला पाहिजे. वेगवेगळे व्यवसाय आहेत, तिथं आपण जायला पाहिजे. फक्त एकाच विषयाला चिटकून न राहता पुढं वेगवेगळे तुम्ही काय करू शकता, कमी गुण मिळाले तर काय करू शकता. आपण पूर्वी पाहतो असं होत होतं की एकदा नापास झालं तर नापास, पूर्ण त्याचं वर्ष वाया जात होतं. पण आता असं नाही आहे की तो नापास झाला पुन्हा सेमिस्टर आहे, त्याला कित्येक संधी आहे. आणि या व्यतिरिक्त जर तो नापास झाला तरीसुद्धा त्याला तो BA करू शकतो, BCom करू शकतो, तो डायरेक्ट थर्ड इयरला तो ॲडमिशन घेऊ शकतो. म्हणजे असं काही नाही आहे, फक्त एक परीक्षेचा निकाल आहे, याला सिरियस न घेता आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आपली इच्छा काय आहे, आपल्याला कशामध्ये इंटरेस्ट आहे, यावर जर विद्यार्थ्यांनी लक्ष केंद्रित केलं तर त्याला नक्कीच यश मिळेल.
सर, आता तुम्ही म्हणजे आत्महत्येचा विषय काढला. आत्महत्येच्या विषयावर मला आणखीन एक दोन प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत की आत्महत्येचं कारण काय असेल विद्यार्थ्यांचं आणि त्यावरती उपाय कोणते आहेत?
आत्महत्या हा शेवटचा सुद्धा पर्याय नाही. कारण आत्महत्या जर केली विद्यार्थ्याने तर काय झालं, काय साध्य झालं मला सांगा? त्यांच्या पालकांना काय मिळालं, त्या विद्यार्थ्यांना काय मिळालं? पालकांची एक चूक आहे, त्यांनी अपेक्षा वाढवलेल्या आहेत. पालकांनी असं म्हणायला पाहिजे, हे बघ बेटा, तू जेवढा अभ्यास केलेला आहे त्याचं तुला नक्की यश मिळणार. जर समज तुझ्या हातून चूक झालेली आहे, तू काहीतरी टाइमपास केलेला आहे, तुझं पेपर चांगला गेला नाही, पालकांनी हे सांगायला पाहिजे आपल्या पाल्यांना, तू काही टेन्शन घेऊ नको. आणि आपण पाहतो आता सोशल मीडियावर निकाल 1 वाजता लागणार, कोण कुठं बघून आपला निकाल पाहत आहे, तिथून तो घरी येत आहे की नाही याची काय गॅरंटी. पालकांना हे अगदी याबद्दल काळजी घ्यायला पाहिजे. पालकांनी आपल्या पाल्यांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि सांगायला पाहिजे की हे काय सिरियस घ्यायचं नाही आहे, ठीक आहे, जर मार्क्स कमी मिळाले किंवा तू फेल झाला तर मी तुझा सत्कार करू आणि मी तुझा welcome करू आणि पुन्हा तुला काय पाहिजे ते आपण त्याच्याबद्दल त्याची मदत करू, त्याबद्दल मदत करू आणि तुला जे पुन्हा पुन्हा यश मिळेल याबद्दल आपण प्रयत्न करू.
म्हणजे एकंदरीत पालकांची भूमिका ही अशी असली पाहिजे की विद्यार्थ्यांना न रागावता, त्यांना डिस्करेज न करता त्यांना एनकरेज केलं पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो. आणि
एकंदरीत पालकांसाठी काय संदेश आहे?
पालकांसाठी एवढाच संदेश आहे की पालकांना माहीत आहे की पूर्ण वर्षभर आपलं पाल्य, आपला मुलगा किंवा मुलगी काय केलेली आहे. जर तुम्ही पूर्ण वर्षभर त्याच्या मागं लागलेला आहात, चांगलं सपोर्ट केलेला आहात, त्याच्यासाठी चांगलं वातावरण तुम्ही निर्मिती केलेली आहात आणि एवढं होऊन सुद्धा जरी मार्क कमी मिळाले तर ठीक आहे, त्यांना समोर बसून काउन्सिलिंग करा. पण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही तुमच्या कामधंद्यामध्ये आहात, तुमच्या जॉबमध्ये आहात, तुम्ही तुमच्या पाल्यांकडे लक्ष दिलेलं नाही, कुठं तर तुम्ही कोचिंग लावलेलं आहात, 50,000 लाख तुम्ही खर्च केलेला आहात आणि तुमच्या अपेक्षा आहेत आता लगेच चांगलं निकाल यायला पाहिजे, असं नाही आहे. तुम्हाला माहीत आहे की तुमचं पाल्य आणि तुम्ही स्वतः किती तुम्ही प्रयत्न केलेला आहात आणि त्यावर तुमचं यश अवलंबून आहे.
सर, काही पालकांमध्ये अशी अपप्रवृत्ती दिसून येते सर आम्हाला की ते विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये तुलना करतात की अमुक विद्यार्थ्याने एवढे टक्के घेतलेले, तू कमी घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्याकडे बघ तू काय केलास, म्हणजे अशा पद्धतीनं ते तुलना करतात विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये. तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
खरं तर हे तुलना करणे खूप चुकीचं आहे. तुम्ही तुलना करा, पण अशी तुलना करा, अगोदर आपल्या पाल्यामध्ये जे चांगलं आहे त्याची तुलना करा ज्यांच्यामध्ये नाहीत. म्हणजे आपल्या पाल्यांना तुम्ही थोडंसं वरचढ समजा आणि फक्त मार्कासाठी तुलना करू नका. जे चांगलं आपलं व्यवहार चांगलं ठेवतात, जे चांगलं वागतात, चांगलं बोलतात, यांच्याशी सुद्धा तुम्ही तुलना करा. ते बघ तुझे ते त्यांच्या पालकांशी कसं वागतो, तू बघ कसं वागतो, अशी तुलना करा चालेल. पण फक्त मार्कासाठी तुलना करणे, आपल्या कुठल्या तर नातेवाईकांशी तुलना करणे, कोणी तर जास्त गुण मिळालेले, जास्त गुण मिळालेले आहे पण ते कसं मिळालेलं आहे ते तुम्ही सांगा. पण तुम्ही फक्त असं तुलना करणे, रागावणे, टॉन्टिंग करणे हे खूप चुकीचं आहे. याचं दुष्परिणाम तुम्हाला भोगावं लागेल.
सर, मला एक पत्रकार म्हणून असं वाटतं की परीक्षेच्या आधी, इयत्ता 10वीची परीक्षा असेल किंवा इयत्ता 12वीची परीक्षा असेल, त्या परीक्षेच्या आधी प्रत्येक शाळेमध्ये एक काउन्सिलिंगचा तास व्हायला पाहिजे सर. विषय असायला पाहिजे आत्महत्या. आत्महत्या हा उपाय आहे का, याच्यावरती एक म्हणजे स्वतंत्र असा एक वर्ग असायला पाहिजे आणि त्याच्यावरती विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं समुपदेशन झालं पाहिजे असं मला वाटतं. तुमचं काय मत याबद्दल?
अगदी बरोबर तुम्ही सांगितलं सर. हा आणि ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही अगोदर सेटअप तयार करा, आमच्यासारख्यांना बोलवा, आम्ही कधीही उपस्थित असू. पालकांना सांगा, समजावून सांगा.
नाही सर, माझा प्रश्न असा आहे की प्रत्येक शाळेमध्ये त्याचं एक नियोजन व्हायला पाहिजे परीक्षेच्या आधी की आत्महत्या हा उपाय नाही आहे किंवा पर्याय नाही आहे, तर याच्यासाठी तुमचं काय मत आहे?
या सर्व शाळांची जबाबदारी आहे. शिक्षक काय करतात, आपली जी मेहनत आहे ती मेहनत करतात आणि एकदा आपला विद्यार्थी परीक्षेला गेला तर शिक्षकसुद्धा असं समजतात की आता आपली जबाबदारी पार पडली. पण असं होता कामा नये. परीक्षा होऊ द्या. ज्याप्रमाणे आपण परीक्षेची तयारी करताना आपण एखादा कार्यक्रम घेतो, तर त्याचप्रमाणे एखादा आपण एक वर्कशॉप घेतो, त्याचप्रमाणे रिझल्टच्या अगोदरसुद्धा असं व्हायला पाहिजे पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी. आणि या समुपदेशनाच्या कार्यक्रमात किती आपल्याला पुढं संधी आहेत हे सुद्धा शिक्षकांनी सांगितलं पाहिजे, जेणेकरून फक्त यावरच विद्यार्थी केंद्रित न होता वेगवेगळ्या क्षेत्रात तो आपली प्रगती करेल.
सर, शेवटी यशस्वी विद्यार्थ्यांसाठी आणि अपयशी विद्यार्थ्यांसाठी का संदेश द्याल?
यशस्वी विद्यार्थ्यांसाठी तर मी अगोदर त्यांचं अभिनंदन करतो आणि फक्त एकाच मार्गाने तुम्ही पुढे जाऊ नका. वेगवेगळे मार्ग आपल्याकडे उपस्थित आहेत, वेगवेगळे व्यवसाय आहेत, त्याकडे तुम्ही सुद्धा लक्ष द्या आणि तुम्ही तुमची प्रगती पुढं तसंच चालू ठेवा. आणि हे पहा की आपल्याला जे चांगले गुण मिळालेले आहेत ते कशामुळे मिळालेले आहेत. आणि जे अपयश झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी अजिबात खचून न जाता त्यांनी हे पाहायला पाहिजे, त्यांनी ऑब्झर्व करायला पाहिजे की माझं कुठं चुकलेलं आहे आणि त्या चुकांकडे लक्ष द्या. त्या चुका पुन्हा होऊ नये यासाठी तुम्ही लक्ष द्या. पुन्हा तुम्ही जोमाने कामाला लागा. आपल्या पालकांना तुमचं जे काही रिझल्ट असेल ते तुम्ही जा, पालकांसोबत चर्चा करा आणि तुमचं रिझल्ट दाखवा. आणि तुमची जर चूक झाली असेल तर तुम्ही तुमची चूक मान्य करा, पालकांशी माफी मागा आणि सांगा मी पुन्हा चांगलं काम करेन, चांगला अभ्यास करेन.
अतिशय चांगली माहिती या ठिकाणी वसीम सरांनी दिलेली आहे. त्यांचा मी जनशक्ती न्यूज चॅनलतर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. शेवटी विद्यार्थ्यांना एवढंच मी एक संदेश देऊ इच्छितो या जनशक्ती न्यूज चॅनलच्या माध्यमातून. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. धन्यवाद.